पडलं. Herle आणि पंचक्रोशीच्या किंबहुना कोल्हापूर जिल्ह्याच्या इतिहासामध्ये एका वडिलांनी आपल्या मुलाला लॉन्च केलेला मला आठवत आहे. राकेश रोशननी ऋतिक रोशनला लॉन्च केलं होतं आणि मग तो एक प्रेमाचा प्रलय आला होता. आणि आज सरदार सरांनी आपल्या चिरंजीवाला या ठिकाणी लॉन्च केलंय. जसा ऋतिकचा उदय शून्यातनं झाला, तसा मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की आपल्या तरुण चेहऱ्याचा प्रतीकचा उदय या निमित्तानं होईल, कारण एका ज्येष्ठ अभिनेत्याचे आशीर्वाद आणि त्यांच्या अभिनयाचं कौतुक या ठिकाणी होत असतं. आम्ही ज्यांना लहानपणापासून बघत बघत मोठे झालो आणि कॉमेडी कशी असावी, ऍक्टिंग जी समजते ती नव्हे, जी ऍक्टिंग असते ती कधी समजत नाही. म्हणजे जो निखळपणे, अतिशय सहजपणे लोकांच्यापर्यंत अभिनय पोहोचतो, हृदयाला भिडतो आणि आपल्यातलाच एखादा व्यक्ती तो साकारतोय अशी ज्याच्यामध्ये या ठिकाणी झालर असती, ते विजय सर या ठिकाणी आपल्या बरोबर आहेत. मी टीम प्रलय सर्वच जण या ठिकाणी आहेत, त्यामध्ये उदयोन्मुख असणारे अभिनेत्री अनुराधा ह्या पहिल्यांदा चित्रपटामध्ये काम करतायत आणि दोघंही प्रतीक आणि अनुराधा ह्या दोघांचीही जोडी ऑन स्क्रीन खूपच सुंदर आम्हाला या ठिकाणी टीजरमध्ये बघायला मिळाली. मी विजय सरांशी बोलत असताना मला आता लक्षात आलं की त्यांच्या आयुष्यातला हा एक वेगळा चित्रपट आहे आणि ती आठवण स्मरणात राहील असा चित्रपट आहे, कारण आतापर्यंत त्यांनी कधीही निगेटिव्ह रोलमध्ये काम केलेलं नाही. त्यांच्या आयुष्यातला विलन त्यांनी पहिल्यांदा या चित्रपटामध्ये साकारलाय असं मला त्या ठिकाणी सांगितलं. एखाद्या अभिनयामधनं अष्टपैलू व्यक्तिमत्व समोर येतं आणि सरदार सरांच्या कुटुंबानं, मी सरदार सरांचं मनापासून अभिनंदन करेन, ज्योतिताईंचं अभिनंदन करेन की स्टोरी घेत असताना सुद्धा तुम्ही एखाद्या अनुभवी माणसाची स्टोरी घेऊ शकला असता. आपल्या मुलाला लॉन्च करायचंय, पण अभिनेता म्हणून लॉन्च करत असताना ज्याचा आपला सवंगडी म्हणून आयुष्यभर सहवास लाभलाय, अशा आमच्या हिरालालजींची स्टोरी त्यांनी त्या ठिकाणी चित्रपटासाठी घेतली. एक मित्र म्हणून खऱ्या अर्थानं आपल्या मित्रावर टाकलेला विश्वास त्याच्या स्टोरीमध्ये कदाचित बऱ्याच कहाण्या तुम्ही एकमेकाच्या ऐकल्या असतील. आणि आज आयुष्याच्या एका टप्प्यावर असं असताना की ज्यावेळी त्यांचं हे फील्ड नाही, पण हे फील्ड नसताना सुद्धा त्यांनी खऱ्या अर्थानं हा चित्रपट प्रदर्शित करण्याचा या ठिकाणी निर्णय घेतला.
आत्ताच एक 2 दिवसापूर्वी मूवी आपण पाहिली असेल, दश अवतार नावाची या ठिकाणी प्रभावळकर साहेबांची मूवी लॉन्च झालेली. पण एखाद्या मराठी अभिनेत्यानं कशा पद्धतीनं या उंचीवर सिनेमाला घेऊन जावं, अशी अनेक उदाहरणं महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी बघायला मिळतात. मला विजय सर एवढीच अपेक्षा आहे की आमची ही कलाकारांची भूमी आहे. राजर्षी शाहू महाराजांनी कला ह्या मातीमध्ये रुजवली, कला नगरीमध्ये आपण त्या ठिकाणी काम केलंय आणि चित्रनगरीसारखी एक मोठी इंडस्ट्री पूर्वीच्या काळामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये होती. भालजी पेंढारकरांच्या पासून या ठिकाणी अनेक लोकांनी, दिग्गजांनी, मांढरे साहेबांच्या पर्यंत अनेकांनी शिवाजी महाराज कसा असावा हे चित्रपटामध्ये आम्ही कुणाकडे बघून पाहिलं असेल तर मांढरे सरांच्याकडे त्या ठिकाणी बघून आम्हाला शिवछत्रपती कसे असावेत हे या ठिकाणी कळालं. आज मी निश्चितपणे या ठिकाणी सांगेन, प्रतीक आणि अनुराधाच्या निमित्तानं एक नवीन जोडी चित्रपट सृष्टीमध्ये या ठिकाणी पदार्पण करते. त्यांच्या आई वडिलांची स्वप्न त्यांच्या करवी पूर्ण होणार आहेत, पण आम्हा सर्वांची जबाबदारी एवढी आहे की आजच्या फक्त एवढ्या शोला येऊन चालणार नाही. प्रमोशनचा डेमो जो या ठिकाणी रील येईल ती आपण सगळ्यांनी आपल्या आपल्या मोबाईलवर त्या ठिकाणी घ्या, प्रत्येकानं फॉरवर्ड करायला घ्या. रुकडी, Herle, पंचकृषी या पंचकृषीतल्या लोकांनी जरी प्रमोशन करायचं ठरवलं तर राज्यभरामध्ये आपलं प्रमोशन जाईल. आणि येणाऱ्या 31 तारखेला जो या ठिकाणी नवरात्रीमध्ये या ठिकाणी चित्रपट येतो आणि प्रलय नावाप्रमाणे मी सर मला वाटलं महापुरावर आहे का काय, कारण आमच्याकडे दर वर्षाला आता प्रलय येत असतं, पण हा प्रलय भावनांचा प्रलय आहे. एखाद्याला दाबलं तर तो कशा पद्धतीने उफाळून निघेल याच्यावर केलेलं या ठिकाणी विवेचन आहे. एका प्रेमी युगलापासून ते याच्यावर केलेली, मी आता स्टोरी ऐकलेली नाही, पण जे ट्रेलरवरनं पाहिलं त्याच्यावरनं त्या ठिकाणी लक्षात येतं. सैराट नावाचा चित्रपट या ठिकाणी फेमस झालेला आपण पाहिला असेल, पण मला स्वतःला सर त्यामध्ये असं वाटतं की साध्या ढंगामध्ये, ग्रामीण शैलीमध्ये, साध्या सोप्या भाषेमध्ये सुद्धा मनाला भेटणारे चित्रपट घेऊ शकतात. आणि मंजुळे सरांनी जी स्टोरी रायटिंग त्याच्यामधलं केलं आणि जी ग्रामीण भागातला ढंग आहे तो समोर आणला, त्यामध्ये अल्ट्रेशन काहीच नव्हतं. फिल्टर्ड अनफिल्टर्ड सिनेमा ज्यावेळी या ठिकाणी लोकांना आवडायला चालू होतो त्यावेळी खऱ्या अर्थानं चित्रपटसृष्टीमध्ये एक वेगळं उंची त्याच्यामध्ये प्राप्त व्हायला चालू होती. सरांनी लक्ष्मीकांत बेर्डेंच्या पासून अमिताभ बच्चन पर्यंत कोणताही नट देशातल्या इंडस्ट्रीमध्ये नाही की ज्याच्याबरोबर विजय सरांनी काम केलेलं नाही. सगळ्या क्षेत्रामधल्या दिग्गज लोकांशी विजय सरांचा संबंध, संपर्क अभिनयाच्या निमित्तानं आला आणि एक मराठी सुपुत्र आज आमच्या त्यांच्या ध्यानीमध्ये सुद्धा आई वडिलांच्या असेल सरदार साहेब तुमच्या असं मला वाटत नाही. तुम्ही दोघं लहानपणी काय स्टोरी लिहित होता आम्हाला माहित नाही, पण तुमच्या कोणाच्या आयुष्याची स्टोरी नसावी.
एक ग्रामपंचायत सदस्य आहेत ते हिरालालजी, म्हणजे आपल्याला माहितीसाठी, तुमचे रायटर जे आहेत ते आमचे ग्रामपंचायत सदस्य आहेत. राजेशजींच्या बरोबर त्या ठिकाणी ते काम करतात. सरपंच साहेब, ग्रामपंचायत सदस्यांना स्टोरी लिहिणं म्हणजे गावसभा झाल्यासारखं आहे. पण आज सरदारानं हुडकला तो हिरा आहे आणि मला निश्चितपणे या ठिकाणी खात्री आहे की एक कौटुंबिक पारिवारिक चित्रपट आपल्यापर्यंत आणत असताना नुसतं आपल्या मुलाचं लॉन्चिंग नाही, त्याबरोबर तुमचा अनुराधा पहिला चित्रपट आहे का? दुसरा. आणि आपल्या सगळ्यांचा बऱ्यापैकी नवीन जुने असे काही पूर्वीपासून काम करणारे कलाकार आहेत आणि काही उदयोन्मुख कलाकार आहेत. मी तुम्हा सर्वांचं, सगळ्यांची नावं माहीत नसल्यामुळे दिलगिरी व्यक्त करतो, पण सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो की तुम्ही टीम म्हणून एक वेगळ्या अनुभवामध्ये या ठिकाणी येत आहे आणि तुमच्या करिअरला एक वेगळी उंची प्रलयच्या निमित्तानं प्राप्त होऊन देऊ दे आणि मराठी भाषिकांचा हा असलेला प्रलय समाजाच्या उद्धारासाठी तुम्ही या ठिकाणी भाषेचं नुसतं मराठी म्हणून मराठीवरचं प्रेम व्यक्त होत नाही, तर मराठी चित्रपट पाहणं हे सुद्धा मराठीवरचं प्रेम व्यक्त करणं आहे. नुसतं आमची पोरं मराठी शाळेत जातात हे ठीक आहे, पण त्याचबरोबर आपली कला आपली सादर करणारी मंडळी मराठी चित्रपटाला आता एक नवी उंची प्राप्त होऊन देते. ट्रेलर पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आले असेल की त्याचे ऑडिओ इफेक्ट्स असतील किंवा सिनेमॅटिक इफेक्ट्स असतील, एखाद्या हिंदी सिनेमाला सुद्धा लाजवतील इतक्या सुंदर पद्धतीचं त्याचं या ठिकाणी रिप्रेझेंटेशन झालंय. म्हणजे बॉलिवूड, हॉलिवूड आणि आमचा हेरलेवूड. हेरलेत ना, म्हणजे आमचं गाव आहे, गावामध्ये आमच्याकडच्या गावातल्या एखाद्या मुलानं, एखाद्या ग्रामीण भागातल्या मुलीने आणि आपण सर्वांनी विजय सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वांनी या ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीची उंची या निमित्तानं गाठावी. खरं तर आजच्या कार्यक्रमाला सर मला सगळा कार्यक्रम पाहायचा होता, आपल्या सर्वांची मनोगत ऐकायची होती, पण एक मुलगी तिच्या पतीच्या निधनानंतर लेफ्टनंट झाली आणि ती तिचे आर्मीमध्ये पती होते आणि तिचा सन्मान माझ्या हस्ते आहे आणि तो कार्यक्रम सर वाट बघतोय. ऑपरेशन सिंदूर नंतर आपल्या मुलींनी केलेला गौरव, त्याचं सुद्धा कौतुक तितक्याच पद्धतीने व्हावं. पण प्रलयातनं सुद्धा जे अंगारे तयार होतात, ते निखारे तयार होतात, ते समाज प्रबोधनातनं या ठिकाणी तयार होतात. अण्णाभाऊ साठेंनी सुद्धा त्या काळामध्ये अनेक अशी गाणी लिहिली की जी चित्रपटामध्ये त्या ठिकाणी आली. आणि मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं आहे की आवळे कुटुंबाने घेतलेली ही गरुड भरारी निश्चितपणे तुमच्या करिअरमध्ये तुम्ही आतापर्यंत होतं ना तुमचं नाही करिअर कशामध्ये केलं होतं? कन्स्ट्रक्शन, बांधकामामध्ये त्यांचं करिअर त्या ठिकाणी झालंय. मनोरंजनातलं एक नवीन करिअर त्यांनी दालन हुडकलंय. पण मी मुद्दामून सांगेन, हिरो सारखा मुलगा दिसतो ना, म्हणजे एक कॉम्प्लिमेंट पण आहे. अनुराधा तर आहेतच, त्या सर्वच टीमचं मी मुद्दामून या ठिकाणी सांगेन. कॅरेक्टरायझेशन झाल्यानंतर तो शेवटचा क्षण मी तो पाहिला, ते ब्लड आलेला एक कुणाचा आहे तो चेहरा?
तो ब्लड आलेला पहिला, ते पिक्चर कटप्पा आलेला, तो कुठला नाव दिलंय, बाहुबली मधला एक कॅरेक्टर आहे. हा, त्याचा सेम चेहरा तुमच्याशी मॅच होतो आणि ते एकदम लाल भडक डोळे आणि चेहरा. पण एखाद्या अभिनेत्यांना सगळं हृदय त्यामध्ये उतरलेलं असतं, त्याचा सगळा जीव त्यामध्ये ओतलेला असतो. यांच्यामध्ये बघितल्यानंतर जे स्टिल्टर्स मी पाहिले, सुरुवातीचं चित्रीकरण पाहिलं, यांच्यामधला अभिनेता अतिशय उत्कृष्टपणे पडद्यावर आणण्याचं काम सगळ्या दिग्दर्शकांनी या ठिकाणी केलंय, डिरेक्टरनी केलंय. मी मनापासून या टीमचं अभिनंदन या निमित्तानं करतो. आई अंबाबाईच्या कृपेनं उद्यापासून नवरात्र चालू होत आहे. 9 दिवसात या ठिकाणी आईची आराधना या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चालू होते. पोस्टर हे झाल्यावर लगेच चालू होते. आमच्या कोल्हापूरच्या कलानगरीतील माझ्या बंधू भगिनींना एवढंच मला या ठिकाणी सांगायचं, आपल्या मुलांचं कौतुक आपण करायला शिकलं पाहिजे, आपल्या मातीचं कौतुक आपण करायला शिकलं पाहिजे. विजय सरांसारखे अभिनेते या चित्रपटांमध्ये आपल्या सर्वांची साथ देत आहेत, हे या मुलांचं सुद्धा भाग्य आहे की करिअरच्या पहिल्याच टप्प्यामध्ये तुम्ही स्टारकास्ट जी घेतली ती अनुभवी आणि उदयोन्मुख असं दोन्हीचं कॉम्बिनेशन आपण त्या ठिकाणी केलंय. खासदार म्हणून मी मनापासूनचा मला आनंद आहे. कोल्हापूर जिल्ह्यातलं मला वाटतं पहिलाच निर्माता इतक्या मोठ्या पद्धतीचे तुम्ही आहात ना. आतापर्यंत निर्माता म्हणून त्यांचं नाव घेतल्यावर गुन्हा आला तरी सांगितलंय ते. करेक्ट. पण छत्रपती लढाई करायचे, पण सरदार जमिनीवर असायचे. त्यांचे सरदार लढले म्हणून स्वराज्य घडलं. प्रलय घडला कारण सरदार जमिनीवर काम करत राहिला आणि त्याच्यातनं हा निर्माण झालेला प्रेमाचा प्रलय उद्याच्या काळामध्ये जनतेच्या मनावर अधिराज्य करावा. आणि विजय सर, आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं आपले टीमला मी मनापासून या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. पहिल्या निगेटिव्ह रोलमध्ये पाहण्याची उत्सुकता मलाही आहे. या दोघांची ऍक्टिंग तर मला पाहिजेच आहे आणि इतर स्टारकास्टची पाहिजे. पण कधी 31 तारखेला कुठल्या थिएटरला सुरुवात होते आता कोल्हापूरच्या सगळ्या 31 तारखेला आपण हाऊसफुल गर्दीमध्ये सुरुवात करायची, लक्षात ठेवा. त्यामध्ये आजच्या दिवशी जे आले ते फक्त निमंत्रित म्हणून आलेले आहेत. त्यावेळी आपण जाल त्यावेळी तिकीट काढून प्रेक्षक म्हणून जावं लागेल. त्यामुळं प्रेक्षक म्हणून जात असताना निव्वळ आत्ता दाद देऊन उपयोगाची नाही, तर त्यावेळी तुम्ही प्रत्यक्ष ज्यावेळी या ठिकाणी आपल्या मुलाबाळांसह त्या ठिकाणी जाल, तो चित्रपट अनुभवाल, तर निश्चितपणे यांचं गोड कौतुकही होईल आणि पर्यायानं या इंडस्ट्रीला बळ देण्यासाठी आपलं एक पाऊल सुद्धा त्या ठिकाणी पुढे जाईल. मी मनापासून आजच्या कार्यक्रमाच्या आवळे कुटुंबियांना, हिरालालजींना, त्यांच्या सर्व सचिनजी, त्यांचे सर्व सहकारी यांना मनापासून शुभेच्छा या ठिकाणी देतो. अभिनेत्या आणि नेत्यामध्ये फार फरक असत नाही. अभिनेता स्टेजवर ऍक्टिंग करतो, नेता हा कायमच म्हणजे राजेशजी, आपण करत नाही, पण त्याचं कायम काम चालू असतं. आज या व्यासपीठावरनं एका दिग्गज अभिनेत्याबरोबर स्टेज शेअर करण्याचा, मराठी सिनेसृष्टीतील ज्यांनी 350 पेक्षा जास्त मूव्हीज या ठिकाणी मराठी चित्रपटसृष्टीमध्ये त्या ठिकाणी केले आणि जवळपास 60 ते 70 मूव्हीज ज्यांनी या ठिकाणी हिंदी चित्रपटामध्ये त्यांनी साकारले, अशा विजयजींच्या बरोबर आज स्टेजवर आपण मला इथे या ठिकाणी बोलवलं. खासदार म्हणून मी तुमचा प्रतिनिधी आहे, पण हे स्टेज आज विजय सरांच्यामुळे त्याची उंची वाढलेली आहे आणि मनापासून आपल्या टीम आणि या स्टार कास्टला उद्याच्या काळामध्ये प्रतीक आणि अनुराधा ज्यावेळी चित्रपटामध्ये या ठिकाणी स्टेजवर येतील, त्यावेळी त्यांनी प्रेक्षकांची हृदय जिंकावीत, त्याच्यावर अधिराज्य करावं आणि मनोरंजनाच्या दुनियेमध्ये पडलेलं पहिलं पाऊल निश्चितपणे आमचे स्टार स्वतःच आपण घडवूया आणि ह्या स्टार कास्टला मनापासून जी टीम या ठिकाणी प्रलय आहे त्याला मनापासूनच्या शुभेच्छा देतो. कोल्हापूर जिल्ह्यासारखा जिल्हा ह्या नावासाठी सापडला नसता. इथं प्रेमाचा प्रलय येतो, महापूर येतो, कोल्हापूरच्या नावामध्ये पूर आहे ती. त्यामुळं आमच्या प्रलय नव्हे, पण आजचा जो प्रलय आहे तो खऱ्या अर्थानं आम्हालाही पाहण्यासारखा आहे. समाजाच्या संवेदना जागृत करणारा, ताईंनी मगाशी बोलताना सांगितलं की समाजाच्या संवेदना जागृत करणारा सामाजिक जाणीवांचा एक या ठिकाणी चित्रपट येतो. नुसती स्टोरी नाही, तर त्याही संदेश आहे. निश्चितपणे उद्याच्या काळामध्ये आपण हा काम घेतलंय, त्यामध्ये आम्ही सर्वजण तुमच्या बरोबर आहोत. मराठी सृष्टीतील काय पुरस्कार असतो जैसे वो पहिला चांगल्या ह्याला मिळतो, तर असं फर्स्ट लॉन्च असेल आणि
प्रथम पदार्पण, प्रथम पदार्पण निर्माता.
प्रथम पदार्पण निर्माता हा या ठिकाणी अवॉर्ड असतो की ज्याच्यामध्ये पहिल्यांदा निर्मित राज्य पुरस्काराच्या वतीने या ठिकाणी दिला जातो. मी आई अंबाबाईच्या चरणी प्रार्थना करेन की यांनी केलेल्या कष्टाचं चीज व्हावं आणि तो पुरस्कार घेत असताना आम्ही सगळे तिथे उपस्थित राहावे की जेणेकरून आपल्या मातीत तयार झालेल्या ह्या चित्रपटाला एक आई अंबाबाईचं खऱ्या अर्थानं आशीर्वाद आणि ते कुंदन प्राप्त व्हावं आणि आवळे कुटुंबाने केलेले परिश्रम, आज हिरालालजीने घेतलेले श्रम आणि त्या सर्व कास्टनं घेतलेले श्रम यांचा कुठंतरी या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचा सन्मान राज्य शासनाकडनं व्हावा, याच्यासाठी मी स्वतःही या ठिकाणी आई अंबाबाईच्याकडे प्रयत्न करेन. पण शेवटी मेरिट आहे ते त्यांच्या अभिनयाचं. चित्रपट चांगला कधी ठरतो? ज्यावेळी तुम्ही त्याला पाहता आणि त्याची दाद देता. रसिक मायबापांनी जर या ठिकाणी ठरवलं तर हिरोचा चेहरा नवीन असतो, पण त्या चेहऱ्याला ओळख निर्माण करून देण्याचं काम तुम्ही करून देऊ शकता. आजचे हिरो हिरोईन नवीन असतील, पण तुम्ही त्यांना चित्रपटसृष्टीतील नवीन ओळख तयार करून द्यावी, अशी आपल्या सर्वांच्या चरणी प्रार्थना करून पुढे जाण्याची परवानगी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
क्या बात आहे. आणि खासदार साहेबांनी प्रलयरूपी शुभेच्छा दिलेल्या आहेत या आगामी चित्र.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.